हॅलो फ्रेंड, आम्ही आलो आहे शनिवार वाड्याला, है ना? एंडी मंडू, कुठं आला तू सांग जरा. आम्ही चाललो आता शनिवार वाड्याला बाप्पाचे दर्शन घेऊन, है ना अंडू?
काय असतं मम्मी वरती?
पुण्याचा लाल किल्ला,
वरती काय असतं?
लाल किल्ला नाही, हा शनिवार वाडा आहे.
माझा बर्थडे.
लाल किल्ला, शनिवार वाडा. प्रत्येक ठिकाणी पास ठेवायला लागले लोक, पैसे कमवायचे काम.
शनिवार शनिवार मम्मी, शन शन शनिवार शनिवार दा. मी आता पडले असते तोंडावर डायरेक्ट. मम्मी,
हा
वरती जाऊ.
हा जाऊया ना, चला कुटुंब पण आता आपलाच महल आहे जोपर्यंत आहे आपण आतमध्ये. कशी कसं वाटतंय बर्थडेच्या दिवशी बाहेर फिरायला?
एकदम खूप छान.
अच्छा, इकडे जायचं, बसायचं, हे काय
हॅलो. एम्मा, बघ कशावर आहे. बघ कशावर आहे. हे बघ मी.
हे लोक.
बरोबर बोलत होता ते पोलीस. पोरं पोरी
ते वाड्यात वा
पोरं पोरी वाड्यात जा, वाडाच आहे.
इकडे वाडाच वाडाच बाई खरंच त्याला माहिती आहे वाड्यात जा.
कमाईतीच होता असेल मग. पोरं पोरी कॉलेज सुटलं की चालले.
मम्मी त्या पप्पा आले म्हणून
पप्पाला बाई कोणते बाई
त्यांनी दमत बाई
पोरग बी घ्यायची गाडी बी चालवतील मला तर नवल वाटतं बाई.
जिवार नाही मम्मी त्या माणसाला कशाच. कुठे ते?
येऊ राहिले.
अच्छा हा ते बघ तिकडे एवढ्या लांब. दमत बी नाही बाई बिचारा माणूस.
मम्मी मी मला पण जायचं.
उगाच दमशील ना खुशी.
नाही जमत मी.
जा तिथे पिक्चर बघून ये थिएटर मध्ये जा.
बंद आहे.
कोणता पिक्चर लाग? जुन्या काळात ते पडद्यावर पण दाखवायचे पिक्चर. बँट टाटा करा टाटा. पप्पी दे पप्पी. मग तू का नाही गेली पहिले?
पप्पा नाही.
चला आपण जाऊ.
देवे होय होय ना काही मला किती मस्त बंडाची तर मज्जा आहे, मज्जाच मज्जा.
हे बघ कुठे फिरू राहिले बाबा. शिड्या तर लहानच बनवल्या वरती वरती.
मी आरामशी जाऊ.
इथं पण दरवाजा आहे, बंद आहे.
तिकडून येतात मम्मी बघ.
हे मम्मी पडशील.
मम्मी तिकडून येतात.
हा
कशी?
ए टक्कू, ए टक्कू, स्माइल करा स्माइल.
ए रुमाल पकड आहे.
हा काय
हो काय बाई नको नागरिक दगडाचे सगळं
झालं का फोटोशूट?
तिकडे पाय म्हणतो तिकडे मा ए तिकडे पाय तिकडे पाय.
इकडे बघ म्हणताय फोटो.